नमस्कार. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूयात. कुणाल आणि प्रथमेश गेले तसे काया आणि पिया पुन्हा त्यांच्या गेस्ट रूममध्ये आले. काया रूममध्ये येताच चिडून म्हणाली की ए दी, मला आता इथे नाही थांबायचे, मी जाते. पियाने शांतपणे विचारलं, काय झाले? तिला काहीसं माहीत असलं तरी तिने कडवटपणे विचारलं. काया म्हणाली, तुमच्याकडे कोण कधी कसं वागेल कळत नाही. ते जाऊ दे, त्या म्हाताऱ्याला बघितलं की डोक्यात तिडीक जाते. ती रूममध्ये एरझाऱ्या घालतच बोलत होती आणि पिया तिच्या चिडचिडकडे बोलण्याकडे शांतपणे लक्ष देत होती. एक जण मारतो आणि दुसरा फुंकर घालतो असं म्हणतात. काया स्वतःशीच बोलत होती. पियाने न समजून विचारलं, म्हणजे? तेव्हा काया म्हणाली, काही नाही, सोड ना, मी जाते. पण पियाने तिचा हात पकडतच थोडक्यातच पण ठामपणे ठाम आवाजात विचारलं, काय झालंय सांगशील? काया म्हणाली, कुणाला मोहि कुणाल मोहितेंनी माझ्यासाठी सिक्युरिटी ठेवली आहे. हे ऐकताच पियाचे डोळे मोठे झाले. काय? का? ती शॉक होऊन विचारत होती. काया म्हणाली, हो, आणि आपल्या घराच्या खाली असलेले न्यूज रिपोर्टर्ससुद्धा त्यानेच हटवले आहेत. पण हे कोणालाही सांगायचं नाही, अगदी तुलाही नाही असं सांगितलं होतं. पियाने काळजीने विचारलं, रिपोर्टर्स ठीक आहेत, पण तुझ्या मागे गार्ड्स कशाला? तुझ्या जीवाला काही धोका आहे का? काया म्हणाली, धमकी मिळाल्यानंतर जेव्हा तू घरी आली होतीस तेव्हा मी दोन तीन दिवस कॉलेजला जात नव्हते. म्हणजे घरून निघायचे पण भूताच्या घरात जाऊन बसायचे. पियाने चिडून विचारलं, एकटीच? तू पागल आहेस का? काया म्हणाली, मला खूपच भीती वाटत होती म्हणून तिकडे जायचे. पण कुणाल मोहितेला ते कसं समजलं माहिती नाही, म्हणून त्याने मला गार्ड्स ठेवले आहेत आणि तेव्हापासून मी कॉलेजला जायला लागलेले आहे. पियाने डोक्यावर हातच आपटत रागाने म्हटले, तू पागल आहेस का? तुला माहीत आहे ना तिकडे कोणीही जात नाही म्हणून. त्यावर काया म्हणाली, भीती वाटायची मला. तिथे मला शोधायला कोणीही येणार नाही हे मला माहिती होतं. ती रडतच होती. पियाने डोक्याला हात लावत थकून बेडवर बसली. नंतर विचारलं, आताही कॉलेजला जात नाहीस का? काया म्हणाली, नाही, आता तो गार्ड असतो त्यामुळे भीती वाटत नाही आणि कुणाल मोहिते म्हणतो की मला काहीही होऊ देणार नाही म्हणून. काया पियाच्या समोर बसत तिच्या हातात हात घेत म्हणाली, तू मला आधीच का नाही हे सर्व काही सांगितलंस? पिया तिला विचारत होती, सांगत होती, बोलत होती, म्हणत होती, पण आधीच टेन्शनमध्ये होतीस म्हणून मी तुला काहीच नाही सांगितलं. पण आता नाही वाटत भीती. हे ऐकून पियाने मान हलवली. थोड्या वेळाने तिने समजावत सांगितलं, काया ते मोठे आहेत गं तुझ्यापेक्षा, नावाने नको बोलूस. तेव्हा काया म्हणाली, तर जर ते तुला बायको मानत नाहीत तर मी जिजू कसं बोलू? त्यावर पियाने सांगितलं, सर बोल. काया मान हलवतच म्हणाली, दी प्लीज, तुला हे माहीत आहे, हे बोलू नकोस आणि आईलासुद्धा सांगू नकोस, मी आत्ता निघते. पियाने होकारार्थीच मान हलवली. पियाने दरवाजातून विचारलं, आजी? आजींनी हसूनच म्हणाल्या, अगं तिकडे का उभी आहेस, ये ना आत. तसं काहीसं बिचकतच पियाने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली. आजींनी तिची नजर ओळखून सांगितलं, ते नाहीत कोणी, बाहेर ठेव भेटायला आलेले आहेत. त्यांच्यासोबत घरातल्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत.
हे ऐकून पिया काहीशी निर्धास्त होत आतमध्ये गेली. आजी, आजच्यासाठी सॉरी. म्हणजे काया आणि प्रथमेश भाऊंसोबत जसं भांडली त्यासाठी. पियाने खाली मान घालतच सांगितलं. तसं आजी थोड्याशा हसल्या. भाऊ? अगं त्याला चालणार आहे का हे असं भाऊ बोललेलं? काया, ते ओल्ड फॅशन नाही वाटत का? आजींनी मुद्दाम चिडवलं. मग काय बोलू? पियाने अगदी गोंधळून विचारलं. काही नाही, भाऊच बोल. आता राहिलं त्याच्या भांडणाचं, तर तू का त्यासाठी माफी मागतेस? उलट सकाळ सकाळच घरचं वातावरण कसं फ्रेश झालंय ते बघ. आजींनी सांगितलं. पण पिया मात्र गोंधळूनच बघू लागली होती. भांडणाने वातावरण फ्रेश झालं? तिने मनातच स्वतःला विचारलेला प्रश्न. आता मला सांग, या भांडणाचा कोणाला मनस्ताप झाला का? उलट तू बघितलंस ना आगाऊ गँग कशी चिप्स खात होती आणि भांडणं एन्जॉय करत होती. तुला सांगू का, त्या चिप्सच्या जागी पॉपकॉर्न असते ना तर मी सुद्धा त्यांच्या बाजूला जाऊन बसली असते. पण घरात पॉपकॉर्न नव्हते म्हणून त्यांनी चिप्स आणले आणि मला गप्प उपाशी राहून ते भांडणं बघावं लागलं. आजी अगदी भोळा चेहरा करूनच सांगू लागल्या. आजी! पियाच्या गालात हसू आलं. चिप्स खाल्ले असते हे जर तुझ्या का काळ्याला समजलं असतं ना तर त्याने मला जितके चिप्स खाल्ले तितके दिवस कारल्याचं ज्यूस प्यायला लावलं असतं. आजींनी मानेला झटका देतच तोंड वाकडं करून सांगितलं. पण आजींच्या तोंडून काळ्या ऐकून पिया मात्र उडालीच इतकी की तिच्या हातात असलेली फाईल खालीच पडली होती. आजी! ती जोरात ओरडली. अगदीच कापऱ्या आवाजात तिच्या तोंडून ते निघालं होतं. पुढचे शब्द तर तिला सुचतच नव्हते. डोळ्यात भीती होती, जिभेखाली येऊन तोंड वाकडं झालं होतं. हे केस काही असेच पांढरे नाही झालेत. हे केस काही असेच पांढरे झाले नाहीयेत. पदर थोडासा बाजूला करत अगदी स्टाईलमध्ये केसावरून हात फिरवत आजी बोलू लागल्या होत्या. या वयातसुद्धा केसांची दाटी त्या क्षणी पियाच्या मनात भरली होती. नकळत तिचाही हात स्वतःच्या केसाकडे गेला, पण स्वतःला सावरून तिने लगेचच खाली मान घातली. बिचारी पिया करणार तरी काय होती आणखी? अगदी गोऱ्या मुलाला तिने काळ्या नाव ठेवलं होतं आणि तेही खास भाषेत. तरी देखील ते कुणालला समजलं होतं. सॉरी. म्हणजे ते शब्द सुचले तसे तिने मान खाली घालून सॉरी म्हटलं. मला आवडलं ते नाव. आता मी पण त्याला काळ्याच बोलेन. आजींनी खो खो हसतच सांगितलं आणि पुन्हा पियाचे डोळे मोठे झाले. आजी, तुम्हाला कशी येते हो भाषा? कुतूहलाने तिने विचारलं. अगं समाजसेवा करत असताना माझं जाणं असायचं काही ठिकाणी. जेव्हा काही मुलं असं काहीतरी बोलत होते तेव्हा त्यात नवीन काहीतरी म्हणून शिकलेली ही भाषा. पण घरात नाही येत हां कोणाला. आजींनी सांगितलं आणि पियाच्या मनात असलेली भीती काही अंशी कमी झाली. ही फाईल कसली? खाली पडलेल्या फाईलकडे इशारा करतच आजींनी विचारलं. तसं पियाने पटकन ती फाईल उचलली. ते ही फाय माझी फाईल आहे. ती तुम्ही आणायला सांगितलेली ना? ती सकाळी काया घेऊन आली होती. पियाने सांगितलं. काया गेल्यावर ती निवांत आजींना भेटायला आलेली होती. पुढे तुला काय करायचं आहे? म्हणजे जर तुझ्या मनामध्ये काही असेल तर नक्कीच सांग. आजींनी विचारलं तर तिने मानेनेच नकारसुद्धा दिला. ठीक आहे, ही फाईल तुझ्या त्या काळ्यालाच दाखव. तो नीट सांगेल तुला. आजींनी परत डोळे मिचकावत तिला चिडवलं. आजी! अगदीच बिचारं तोंड केलं होतं तिनं. नाही बोलत बस. तुम्ही दोघ दोघींच बोला दोघीच बोला त्याला काळ्या.
तुम भी क्या याद रखोगी किस आजी से पाला पडा था. काळ्या शब्दावर जोर देतच आजी नाटकीपणानेच बोलल्या होत्या. तसं पियाने सुद्धा गालात हसूनच दिलं. काही बोलायचं आहे का? बोलून झालं तरी ती तिकडेच घुटमळत होती म्हणून आजींनी तिला मुद्दामूनच विचारलं. हो म्हणजे मी तुम्हाला काही विचारू? काहीसं घाबरत आजूबाजूला बघत तिने विचारलं. हं विचार, काय विचारायचं आहे? आजींनी तिचा हात हातात घेतच विचारलं. म्हणजे ते आजी तुम्ही समाजसेवक आहात आणि बाकीसुद्धा सर्व चांगले आहेत पण तरी म्हणजे. पुढचा प्रश्न कसा विचारायचा हे तिला कळत नव्हतं. तरी तुझ्या घरच्यांना असं धमकी देऊन जबरदस्ती लग्न का बरं लावलं? लग्नानंतर तुझ्याबद्दल असं का सांगितलं? बरोबर ना? आजींनी गालात हसतच विचारलं. तसं तिने होकारार्थी मान हलवली. राजकारण आहे हे पोरी, त्यात खरं काय आणि खोटं काय हे कोणीही सांगू शकत नाही. राजकारणी जे बोलतात ते करतीलच असं काहीच नाही आणि जे करतात ते सांगून करत नाहीत हेही तेवढंच खरं. काहीसं स्मित हास्य करतच आजी बोलत होत्या. म्हणजे? काहीसं गोंधळून तिने विचारलं. म्हणजे तू आणि तुझे घरचे सुखरूप आहेत ना, यातच सर्व आलं. आता जा, कायासोबत मस्ती करून दमली असशील. आजी हसतच बोलल्या. तसं पियाने मान हलवतच तिथून निरोप घेतला. हे हाय कसं पिया? काहीसं आठवत पण कुचीकपणे नयनने पियाला आवाज दिला. नयन आणि सुकन्याताई म्हणजेच कुणालची मॉम हॉलमध्ये सोफ्यावर बसून गप्पा मारत होत्या. हाय. पिया हसतच त्या दोघी बसलेल्या तिकडे गेली. तुझ्या हातात काय आहे? नयनने असलेल्या फाईलकडे बघून विचारलं. ते आजींनी मला फाईल मागितलेली होती ना, तर तीच मी त्यांना दाखवायला गेलेली. तिने चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवतच सांगितलं. ओ, बघू देत काय दिवे लावलेत ते. शेवटचं ती अगदी तोंडात पुटपुटतच बोलली पण बाजूलाच बसलेल्या सुकन्याताईंनी ते ऐकलं. तसं त्याही कुचिक हसल्या. पियाने तिला फाईल दिली. ती अजूनही तशीच उभी होती. जेमतेम का होईना फर्स्ट क्लास आहे हे बरं. पण तसंही बीकॉमला हल्ली कोण विचारतंय? नयन तोंड वाकडं करतच बोलली. पिया काहीच बोलली नव्हती. सकाळी हीच फाईल घेऊन आलेली ना तुझी ती बहीण? कोणी? किती तो आवाज? नयन अगदीच तुसडेपणाने बोलत होती. ती तरी काय करेल? त्यांना असंच भांडायची सवय असेल ना? सुकन्याताई तोंड करतच बोलल्या. पियाला मात्र राग येऊ लागला होता. पण अजून तरी तो ती काही बोलली नव्हती. ड्रेस चांगला आहे तुझा. रस्त्यावर सेल लागता तिथून घेतला असशील ना? नयनने विचारले. त्या दोघीच हॉलमध्ये होत्या. त्यांचे घरात जास्त कोणी नव्हतं. त्यामुळे त्यांना अडवायला कोणी मध्ये पडेल असं नव्हतं. हो, तुलाही हवा होता का? यावेळी मात्र पियाने उत्तर दिलं. गोड भाषेत एक गोड चपराक लगावली होती. आमच्या घरच्या नोकरांना सुद्धा आम्ही रस्त्यावरचं घेऊन देत नाही. नयनने तोंड वाकडं करतच सांगितलं. मला वाटलं तुला ड्रेस आवडला म्हणूनच विचारलंस. ते आवडलेला ड्रेस कुठून घेतला हे विचारून तिकडे जाऊन तसाच ड्रेस घेतात ना? तसंच काहीसं तू घातलेला ड्रेस.
तसा ड्रेससुद्धा होता तिकडे. पण मला आवडला नाही तो. अगदी हसत पण शांतपणे नयनला तिनं उत्तर दिलं. भांडखोर नसली तरी ऐकून घेणाऱ्यातली सुद्धा नव्हती ती. शेवटी कायाची बहीणच होती ती. ही मुली कोणाशी कसं बोलायचं हे कळत नाही का तुला? हे ते सुद्धा शिकवलं नाही? सुकन्याताई चिडूनच बोलत होत्या. त्यांना राग आला होता. ते आई मॅडम बोलायचं समजलं. पिया काही बोलणार तशी सुकन्याताई तिला ओरडल्या. ते मॅडम की मॅडम की काय बोलली? त्यांना माझा ड्रेस आवडला म्हणून मी फक्त विचारलं. पिया अगदी भोळी बनून बोलली. हे नाटकी ना तुझ्या माझ्याकडे दाखवू नकोस. असले फालतू ड्रेस ती घालणार नाही. तुझी लायकी काय आणि तुझी काय? तिची काय आणि तुझी काय? सुकन्याताई काहीसं चिडून बोलत होत्या. पण त्यांच्याही नकळत त्यांचा आवाज चढला होता. मोहित्यांच्या घराच्या सुनेची लायकी कोणाला काढायची आहे? दामून दम मागून दमदार आवाज झाला आणि सुकन्याताईच्या चेहऱ्यावर बाराच वाजले. मी काय विचारलं सुकन्या? आजी दोन पावलं पुढे आल्या. आजी, ते मी हिला ड्रेस चांगला आहे बोलली तर मलाच बोलते हवा का तसला ड्रेस? आता तुम्ही सांगा, मी हिच्यासारखं रस्त्यावरून खरेदी करणार का? नयनने तुसडेपणानेच पियाकडे बघून सांगितलं होतं. आजींचा मात्र खूपच जास्त पारा चढला होता. अशा बोलण्यामुळे त्या हर्ट झाल्या होत्या. तू रस्त्यावरून घेणार नसलीस तरी तुला तो ड्रेस आवडलाच ना? आजी खड्या आवाजात बोलल्या. सुकन्या, आम्हाला घरात वाढलेला आवाज नको आणि त्यात बाहेरच्या पाहुण्यांसमोर घरच्या सुनेचा अपमान पुन्हा एकदा घेतला खपवून घेतला जाणार नाही. आजी कडक आवाजातच बोलल्या. सकाळी हिची बहीण प्रथमेशसोबत भांडत होती. किती मोठा आवाज होता. माझी झोपच मोडली त्या आवाजाने. नयन पुन्हा मध्येच पचकली. उद्यापासून तुला उठवायला कायालाच बोलवावं लागेल बहुतेक. राहिला प्रश्न त्यांच्या भांडणाचा, तर हे घरगुती नव्हतं. त्यांचं त्यांचं होतं. ज्यात प्रथमेशसुद्धा तितक्याच आवाजात भांडत होता. आजींनी सांगितलं तसं दोघी गप्प बसल्या. ती फाईल ठेवून ये आणि चहा नाश्त्याचं बघ. आता एक एक घेऊ लागतील. एक एक जण येऊ लागतील. आजींनी पियाकडे बघून सांगितलं आणि तसाच एक रागीट रागीट कटाक्ष सुकन्यावर टाकून त्या परत आज्या त्यांच्या खोलीमध्ये जायला निघाल्या. आजींनी सांगितलं तसं नयनच्या हातात असलेली फाईल घेऊन पिया तिच्या रूममध्ये जायला निघाली. सुकन्या, इथे तू पियाची सासू आहेस, त्यामुळे ती तुला आई किंवा मॉमच बोलेल. ते आवडत नसेल तर तिला आत्या बोलायला सांग. पण मला तिच्याकडून तुझ्यासाठी मॅडम पुन्हा ऐकायचं नाही. जाता जाता आजींनी कडक शब्दात सांगितलं. या म्हातारीचे कान जरा जास्त चांगले आहेत. नेहमी मध्ये मध्ये येत असते. नयन नाक मुरडतच बोलली. त्यांना सर्वांचाच पुळका असतो. हं. सुकन्याताईंनी सुद्धा तेवढंच तोंड मुरडलं. आत्या, मी जाते माझ्या फ्रेंड्सना भेटायला. नयन तिकडून उठतच बोलली. अगं आता तर आलीस ना? सुकन्याताईंनी काळजीनं विचारलं. ओ कमॉन आत्या, तूही आता टिपिकल बनू नकोस ना. तसंही मी मुंबईत जास्त येत नाही. आता आले तर एन्जॉय करू देत ना मला प्लीज. काहीसं वैतागूनच तिने सांगितलं. दादा वहिनी कधी येतील? सुकन्याताईंनी विचारलं. मामाकडे काही काम होतं. आईचं आईच येतीलच.
तसाही इथे त्या आजी असताना ते इथे येऊनसुद्धा काय करणार आहेत? नयनने तोंड वाकडं करतच सांगितलं आणि तडतड करत तिच्या रूममध्ये निघून गेली. पिया तिची फाईल घेऊन किचनमध्ये गेली होती. आणि आजी काही बोलल्या आहेत का? आता खायला काय बनवायचं आहे ते? पियाने किचनमध्ये जात विचारलं. हो वहिनी, मगा म्हणजे मगाशी ताराताईचा फोन आलेला. त्या सँडविच खाणार बोलल्या आहेत. मी तयारी करते. तुम्ही राहू द्या. गीताने तसं तिचं काम आवरतच सांगितलं. तू ते कर, मी चहा ठेवते. पियाने सांगितलं. नयन ये बस, चहा घे. चहा झाल्यावर घरातलं सर्व महिला मंडळ चहा घेत बसलेलं. तर पियाने तिला विचारलं. मी असा दहा वेळा चहा घेत नाही. माझं डाएट बिघडतं. बाय लेडीज. काहीसं वाकडं तोंड करतच तिने पियाला सांगितलं आणि सर्वांना बाय बोलून निघून गेली. सुवर्णा आणि सिद्धी खाली मान घालूनच गालात हसत होत्या. यार आता काय करू, कोणच नाही. काल किती धमाल होती, आज जो तो आपल्या आपल्या कामामध्ये बिझी आहे. काय करावं? तोंड वाकडं करत पिया बोलली. चहा घेऊन झाल्यावर ती तिच्या रूममध्ये आलेली. फोन बघून सुद्धा तिला कंटाळा आलेला होता. काही टाइमपास सुद्धा नव्हता. म्हणूनच तिनं झोपाळ्यावर एकटीच बसून झुलत होती. वहिनी, दरवाजा वाजवण्याचा जोरातच आवाज आला तसं ती उठून रूममध्ये आली. हां? डोळे चोळतच तिने विचारलं. जेवायला या खाली, गीताने सांगितलं. अरे बापरे, नऊ वाजले. कधी झोप लागली समजलंच नाही. तू जा, मी येते. पियाने सांगितलं तसं गीता निघून गेली. ती पटकन फ्रेश होऊन खालीसुद्धा आली तर सर्व हॉलमध्येच बसले होते. वहिनी, कुठे होतीस इतका वेळ? रिद्धीनं विचारले. सॉरी, ते बसल्या बसल्या कधी झोप लागली समजलंच नाही आणि कळलं नाही. तिने खाली मान घालूनच सांगितलं. हळू, डॉनने ऐकलं ना तर तू यावेळी झोपलेली तर तुझं काही खरं नाही. रिद्धीने हळूच सांगत तिला गप्प बसवलं. आणि कुणालसुद्धा आल्याला तिकडेच बसून गणेश काकांसोबत काहीतरी बोलत होता. त्याला पाहून तर तिला अजूनच राग आला. लवकर आल्याला तर तिला उठू शकत होतास ना तो. नको तेव्हा झोपेतून उठवत असतो आणि आता जेव्हा खरंच उठवायचं होतं तेव्हा उठवलंच नव्हतं. तिने डोळे बंद करूनच उघडले आणि त्याला इग्नोर केलं. उप्स. नकळत पिया दाताखाली जीभ पकडतच बोलली आणि लगेचच किचनमध्ये गेली. इथे काहीच काम नसायचं. सकाळचा नैवेद्य सोडल्यास घरची कुठलीही कामं करण्याची जबाबदारी कोणावरच नव्हती. सर्व कामांसाठी माणसं नेमलेली होती आणि त्यांचं ती काम करत होते. त्यामुळे ती अजूनच कंटाळून जायची. त्यात बाकीची फलटण आपापल्या कामात बिझी असायची. रात्री जेवायलाच फक्त सगळे टेबलावर एकत्र दिसायचे, नाहीतर ती सुद्धा नाही. डायनिंग टेबलवर जेवण घालायला तिने थोडी मदत केली आणि आजींनी सांगितल्यामुळे ती सुद्धा सर्वांसोबत जेवायला बसली. माधवी आणि मानव सकाळपासून भेटलेले नव्हते. त्यामुळे आता त्या दोघांच्यामध्ये बसून तिची मस्ती चालू होती, ज्यात बाकीची फलटण होतीच. आजी, चल आपण गार्डनमध्ये जाऊ. जेवण झाल्यावर आजींच्या खांद्यावर हात ठेवतच कुणाल नेहमीच्या मस्तीच्या टोनमध्ये बोलला. बघ हो, तुझा नवराच मला गार्डनमध्ये घेऊन जातोय, नाहीतर उगाच मला बोलशील. आजी मिश्किलपणे पियाला बोलल्या. पियाला कसं रिॲक्ट करायचं ते समजलंच नव्हतं, म्हणून ती फक्त गालातच हसली. तर ओहो चा सूर बाकीच्या फलटणने काढलाच होता. ए दादा, आम्ही सुद्धा. माधवी उड्या मारतच उठली आणि तशीच धावत बाहेरच्या बाजूला जायला लागली. कुठे? सिद्धी काकी माधवीला जाताना बघून बोलल्या.
Go and sleep. सिद्धी काकींनी पुन्हा त्यांना दम देतच बेडरूमचा रस्ता दाखवला तर कार्तिकी चूचू करतच माधवीला चिडवायला लागला. तू सुद्धा. सुवर्णा काकीसुद्धा कार्तिकला ओरडल्या तसं सर्वच हळूहळू आवाजात हसू लागले होते. सर्वांना इग्नोर करून आजी आणि कुणाल गार्डनमध्ये तर निघून गेलेच होते. बोल आता, काय बोलायचं आहे तुला? गार्डनमध्ये जाताच आजींनी कुणालला विचारलं. आजी, मला त्या मुलीसोबत नाही राहायचंय. कुणालने अगदी सिरियस होत स्पष्टपणे सांगितलं होतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, यावर आजीची काय रिॲक्शन असेल हे जाणून घेऊयात कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा एन्जॉय करा.